हाय, चला तर मग आज आपण बनवणार आहोत पत्ताकोबीचे पराठे. पत्ताकोबीचे पराठे बनवण्यासाठी सर्वात अगोदर एक पत्ताकोबी घेतलेला आहे. त्याचे जे एक्स्ट्राचे पान असतात ते सर्व काढून घेतले व नंतर पत्ताकोबी बारीक असा चिरून घेतलेला आहे. पत्ताकोबी चिरून झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा मीठ टाकून झाकून ठेवलेला आहे 10-15 मिनिटासाठी. 10-15 मिनिटानंतर बघितलं तर जे काही एक्स्ट्राचं पाणी होतं ते सगळं बाहेर आलेलं आहे. ते मस्त नितळून घेतलं. नंतर एका बाउलमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धा वाटी बेसन पीठ व जो पत्ताकोबी आपण घेतलेला होता तो, नंतर एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, हिरव्या मिरचीचा ठेचा, हळद व चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे व थोडासा ओवा देखील टाकायचा आहे. त्यानंतर मस्त पाणी न टाकताच पीठ मळून घ्यायचं आहे. मस्त असं पीठ तयार होतं, त्यावर थोडंसं तेल लावून चुरून घ्यायचं आहे. नंतर छोटे छोटे गोळे करून लगेच पराठा लाटून घ्यायचा आहे व तव्यावर तेल किंवा तूप लावून मस्तपैकी भाजून घ्यायचे आहेत. तयार झाले आपले गोबीचे पराठे. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.